महिला तेवढ्या संख्येने उपस्थित असलं पाहिजे.
मला माहीत नाही त्यांचं गणित काय, हा प्रश्न त्यांना विचारला पाहिजे.
जिथे आपण 50% आरक्षण मागतो ना, मग बूथवरती 50% आरक्षण
त्यांचं गणित निवडणुकीकडे बघताना कसं आहे ते.
पण विरोधक नसणं हे लोकशाहीला घातक ठरणार आहे आणि सातत्याने ते तीच भाषा वापरतात आहेत की सर्वच विरोधक जे आहेत ते आमच्या मंचावर येतील.
हे महिलांचं असलंच पाहिजे. तुम्ही बूथवरती काम करत असताना 50% महिला असल्याच पाहिजे. घेण्या समोरचा काही संवाद घ्या की हो, आम्ही बूथवर काम करायला तयार आहोत.
विरोधक नसणं आणि एकपक्षीय राजवट येणं म्हणजे चीन सारखं होईल आपलं.
कोण जाऊ शकेल का खोलीपर्यंत महिलांना मतदानासाठी बाहेर काढायला? नाही जाऊ शकत.
आणि प्रसार माध्यम ठामपणाने उभा राहत नसणं आणि प्रसार माध्यमांच्यावरही वेगवेगळे दबाव आणणं म्हणजे लोकशाहीचा गळा घोटण्याचा शेवटचा कार्यक्रम.
आपण महिलांमध्ये काम करायचं की हो, आम्ही येतोय, आम्हाला बूथवरती ह्या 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 आमच्या महिलांची यादी आहे, आम्ही बूथवरती काम करायला तयार आहे.
हे दोन्ही कार्यक्रम, अरे पूर्ण होते ना,
प्रत्येकीपर्यंत जा. शेवटी जोपर्यंत तुम्ही मायक्रो प्लॅनिंग करणार नाही तो फलक आपल्याला अपेक्षित आहे तो मिळणार नाही.
हे दोन्ही कार्यक्रम सध्या चालू आहेत असं दिसतंय. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आमची जी आहे ती ठामपणाने उभी आहे आणि येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत ही आघाडी ठामपणाने समर्थ पर्याय महाराष्ट्राला देणार आहे.
आणि मग हा फरक असताना मायक्रो प्लॅनिंग हे शेवटी कुठलीही गोष्ट संघटनेशिवाय होत नाही. इथेच तुमचे ह्या 2 दिवसाच्या शिबिरामध्ये जे मतभेद असतील ना ते इथे सोडून द्यायचे. आता हे पुढचं वर्ष आहे ना, मतभेदाचं नाही.
आज जे शिबिर आम्ही या ठिकाणी घेतलेलं आहे ते बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते उत्साहाने सहभागी झालेत.
माझं ह्याच्या बरोबर जमत नाही, माझं त्याच्या बरोबर जमत नाही. हे 8 महिने आपल्याला प्रत्येकाला खूप महत्वाचे.
आम्ही फार मर्यादित कार्यकर्त्यांना बोलवलेलं आहे.
या 8 महिन्यांमध्ये सगळे मतभेद विसरून आपलं एकमेकांबरोबर जमत नसलं तरी तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता, तो पदाधिकारी आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याच्या पाठीशी उभा आहे, हे चित्र आपल्याला महाराष्ट्रामध्ये
फक्त आणि फक्त 1765 लोकांना निमंत्रण दिलेलं आहे आम्ही. आणि त्यामुळं त्यात आम्ही जे आमचे तालुका अध्यक्ष आहेत, प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य आहेत, जिल्हा अध्यक्ष आहेत आणि राज्य स्तरावरचे फ्रंटलचे अध्यक्ष आहेत आणि युवक जिल्हा अध्यक्ष आणि महिला जिल्हा अध्यक्ष एवढ्या मर्यादित स्वरूपात हे शिबिर आहे.
आणि हे कोण करणार? आपणच करणार.
पण याला देखील फार मोठा प्रतिसाद महाराष्ट्रातनं आज आम्हाला मिळतोय.
शेवटी
सर का
लोकसभा निवडणूक आता पाईपलाईन मध्ये आहेत.
पक्ष कार्यकर्त्यांमुळे चालतो, नेत्यांमुळे चालतो, पण पक्ष टिकवून ठेवायचा ते कार्यकर्ते, कार्यकर्त्यांचे
भाजप अजून सुद्धा म्हणजे अगदी आज महायुतीची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यांनी अबकी बार 400 पारचा यंदा नारा दिलाय. नक्की कसं या सगळीकडे बघायचं, कारण नरेंद्र मोदींचं
400 पार कशासाठी?
पदाधिकारी हे सर्वात महत्वाचे.
सिंपल मेजॉरिटीनेही देश चालू शकतो, पण 400 पार का?
तर तुम्ही कामाला लागलेले तर तुमचा
घटनेत बदल करण्यासाठी जे आवश्यक बळ आहे तेवढं बळ मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे का, याचा विचार देशातली जनता आता करायला लागली.
जो आपल्याला अपेक्षित रिझल्ट शकणार नाही. म्हणून आपल्याला कामाला जोमाने लागायचं. माझ्या तालुका अध्यक्ष असतील, जिल्हाध्यक्ष
सर राष्ट्रवादीचं
पाटील साहेब, मागील अधिवेशनात जर पाहिलं तर राष्ट्रवादी एक संघ होती, आता पुन्हा शिर्डीतच अधिवेशन होतंय, अनेक सहकारी नाही, कुठेतरी खंत वाटते?
गेल्यानंतर आपण दौऱ्यावर सुरुवात करावी. तुमचा एक दौरा ठरवून घ्या, या या मार्गाने आम्ही तिथे जाणार आहोत.
आमच्यातले बरेच सहकारी या विचाराला सोडून दुसऱ्या विचारात सहभागी झालेत याची खंत आहे.
त्या दौऱ्यानुसार तुम्ही ठरले पाहिजे. संघटन केव्हा वाढवणार?
पण दुसरा एक समाधान आहे की मागच्या वेळी जे मागच्या लाईनीत बसलेले ते आता पुढे आलेत आणि पुढे बसण्याची त्यांना संधी मिळालेली आहे.
संपर्क. तुमचा संपर्क असला ना लोकांबरोबर,
बऱ्याच कालावधीने आमच्या पक्षामध्ये पुढची फळी आमच्या पक्षातनं बाहेर गेल्यामुळं त्यानंतरची मागची फळी आज पहिल्या रांगेत बसताना दिसते आहे आणि हे नवं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेसचं महाराष्ट्राला देण्याचं काम आमचा पक्ष पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली करेल.
संपर्कातून तुम्ही संवाद करा, संवादातून तुमच्यापर्यंत लोक येतील. तुम्ही त्यांच्या अडीअडचणी समजून घ्या, तुमच्या अडीअडचणी समजून घेत घेत आपण त्यांच्या अडीअडचणी जेव्हा सोडवतो ना, तेव्हा तो व्यक्ती आपल्यापर्यंत येतो. आपल्यापर्यंत कुणीतरी यावं आणि मग माझी
सर शिर्डीत तुमचं
हिंडनबर्ग प्रकरणाचा तसंच नुकताच निकाल लागला. या सगळ्या प्रकरणामध्ये अदानी यांना क्लीन चिट मिळाली.
मला माझी संघटना उभी करायची असेल तर मला दारामध्ये उभे पाहिजे.
तुम्ही ट्विट केले सत्यमेव जयते.
मला अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजे आणि त्यातनं मग माझं सरकार उभं राहणार आहे.
काँग्रेस तुमचा मित्रपक्ष आहे, तो या संदर्भात अदानींवरती याच्या आधी पण टीका करत होता. नक्की आता या सगळ्या कशा गोष्टी अनालाइज
आणि लोक येतात.
मला माहित नाही निकाल काय लागला, मी जरा त्याच्यावर अभ्यास करेन.
मला सांगा, आज
मला या क्षेत्राचा अभ्यास कमी आहे, अभ्यास करून मी आपल्याशी नक्की बोलेन.
महाराष्ट्रामध्ये फिरत असताना असंख्य लोक, आपण पवार साहेब मुख्यमंत्री झाला तिथे सभेमध्ये आपण बसलो, ती लोक प्रेमाने आपल्याला राहतात, राहतात,
सर, तुमचं शिर्डीमध्ये शिबिर होतं आणि काल शिर्डीच्याच काँग्रेसच्या शहराध्यक्षांवरती हल्ला झालेला आहे. खरं तर या गोष्टीकडे कसं पाहतात? तेच शहराध्यक्ष काल sharad पवारांच्या कार्यक्रमाला देखील तिथे उपस्थित होते.
त्यांनी काम केलंय म्हणून साहेबांवरती प्रेम.
राजकीय कार्यकर्ते, नेते यांच्यावर हल्ला करणे आणि त्यांचा आवाज दाबण्याचं काम आता जरा जास्त वेगात निवडणुकांपर्यंत चालेल असं मला वाटतंय.
आज किती प्रलोभनं समोरून घरात असतील तरी मला अभिमान आहे या माझ्या मातावरती आणि तुमच्यावरती की तुम्ही निष्ठेने इथे आहात. गेला नाही, जे गेलेत ना ते कदाचित उद्या इकडे पण येतील, पण हे जे बसलेत ना, हे निष्ठावंत आणि हे निष्ठेने इथे थांबलेत ना, हे खरे कार्यकर्ते आणि हे खरे पक्षाचे
आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सर्व राजकीय कार्यकर्ते, नेते यांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न जर होत असेल तर महाराष्ट्रात शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते एकसंघ होऊन त्याचा मुकाबला करतील.
शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची खेळी काय असणार आहे?
निष्ठावंत कार्यकर्ते.
कोण उमेदवार असणार आहे?
मला अभिमान आहे तुमच्या सगळ्यांवरती की तुम्ही खरंच
आमच्या महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्यासाठी पूर्ण पाठिंबा देण्याची खेळी राष्ट्रवादीची असेल.
कुठल्याही प्रलोभनांना बळी नाही पडलात आणि निष्ठेने, निष्ठा महत्वाची आहे.
दादा, शेवटचा प्रश्न, जागा दादा
हा, बोल.
मला विचारू दे ना, तुला जायचं जा ना. दादा, जागा वाटपाचे जे काही वक्तव्य होत आहेत राज्यात पाहिले तर शिवसेना आणि राष्ट्रवादी यांची वक्तव्य कुठेतरी समांतर असतात, मात्र नाना पटोले यांची वक्तव्य काही विरोधाभास करणारे असतात.
आपण महिला संघटन करत असताना आपल्याकडे जानेवारी महिना आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण हळदी कुंकवाचे कार्यक्रम असतील,
कुठेतरी जागा वाटपाचा तिढा त्यामुळे लांबेल असं वाटतंय?
नाही वाटणार.
मोर्चा असतील, आता अनेक घटना आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण मोर्चे केले पाहिजे, मोर्चे आंदोलनाच्या माध्यमातून आपण दुसऱ्यांच्या समोर गेलं पाहिजे.
आम्ही असं समजतोय की काँग्रेसचं नेतृत्व समंजस आहे आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची लवकरच एकत्रितपणानं बैठक होईल आणि एक दोन बैठकात हा प्रश्न संपेल.
आणि तुम्हाला माझी परमिशन किंवा माझी परवानगी घेण्याची, तुम्ही जा तेव्हा एक गोष्ट प्रत्येकाने करा.
हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं किरीट सोमय्यांच्या आरोपात निवडणुकीचा वातावरण तयार करणारे वातावरण निर्मितीचाच उद्देश आहे, त्याच्या पलीकडे मला वाटत नाही की काही महत्व आहे.
आपल्याला जी जबाबदारी पक्षाने दिलेली आहे, तर तुम्ही जिल्हाध्यक्ष असाल, तालुका अध्यक्ष असाल, तर प्रत्येकाने आपली आहे
साहेब, या सगळ्या शिबिराला रोहित पवार उपस्थित नाहीये. रोहित पवार नेमके कुठे आहेत?
जिल्हाध्यक्षांनी तुमची कार्यकारिणी जर पूर्ण असेल, आपल्या कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्ष निवड केली आहे का,
काही संपर्क आपला झालाय त्यांच्याशी किंवा काही चर्चा झाली?
असं आहे की शिबिराची आज आणि उद्या 2 दिवसाची मुदत आहे.
सहचिटणीस निवड केली आहे का, आपल्याकडे तालुका अध्यक्ष निवड झालेले आहेत त्या काम कसं करणार आहे याची
रोहित पवार परदेशी गेलेले आहेत. त्यांनी शिबिराची पवार साहेबांनी तारीख दिल्या दिल्या मला सांगितलं, त्यांना हजर राहता येणं शक्य नाही पहिल्या दिवशी.
कोण काय करताय, पक्षाचं काय चाललंय, नेते काय करतायत, हे आपलं काम नाही.
ते प्रयत्न करून आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत येतो अशी त्यांनी भूमिका कळवलेली आहे, त्यामुळे ते येतील.
मला तालुका अध्यक्ष म्हणून जर जबाबदारी दिलेली आहे तर मी माझं काम निष्ठेने करते का, मी तालुका वेचून काढते का, माझ्या तालुक्यातल्या कार्यकारिण्या व्यवस्थित आहेत का, प्रत्येक
सर, बावनकुळे म्हणतात आहेत की
आणि ते हा
व्यवस्थित काम करते का, हे माझं जबाबदारी.
तुमच्यामध्ये आणि रोहित पवारांमध्ये काहीतरी बिनसले, अंतर्गत कलह सुरू झालाय म्हणून ते या ठिकाणी नाही, असं देखील चर्चा आता विरोधकांकडून केली जाते.
बाजूवाला काय करतोय ह्याच्याशी मला काय घेणं देणं नाही.
अशी कोणाकडून केली जाते?
विरोधक, तुमच्या
त्यांना जे वाटेल
विरोधकांकडून केली जाते.
विरोधक,
ते करू द्या, पण मी निष्ठेने काम करते, कारण
कोण आहे माझे विरोधक? कोण आहे?
नाही,
पवार
विरोधी पक्षातले.
विरोधक म्हणजे चर्चा पक्षातल्याच काही लोकांकडून केली जाते की अंतर्गत वाद आहे आणि त्यामुळे ते उपस्थित नाहीये, काही असं आहे का?
साहेबांसाठी काम करायचं हे तुमचं ध्येय असलं पाहिजे. हे घेऊन चला. इथून जाताना फक्त 2 दिवस आपण आलोय आणि शिबिरातनं काहीतरी ऐकलंय आणि घरी जातोय.
मी गरीब माणूस आहे, माझा कुणाशी वाद होऊ शकत नाही. मी माझ्या पक्षाचं काम करतोय, जे बरोबर येतील त्यांना घेऊन आमचं काम चालू आहे.
माझ्या महिला भगिनींना माझी विनंती आहे, तुमचा जागा माझ्या घाला, लवकरात लवकर करून देण्याचा
रोहित पवार परदेशातनं लवकर येतील.
सर, बावनकुळे म्हणतात की महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतामध्ये मोदींचं तुफान येणार आहे, त्यामुळे पालापाचोळ्यासारखे सर्व नेते जे आहेत ते मंडळी वाहून जातील म्हणून आणि 45+ लोकसभा जागा आम्ही जिंकणार असा त्यांचा दावा आहे.
प्रयत्न. आज महिला संघटन आपलं चांगलं आहे, मजबूत आहे आणि आपण ज्या पक्षामध्ये काम करतो त्या आदरणीय पवार साहेबांनी आपल्या महिलांना त्यांचं स्वतःचं स्थान निर्माण करण्यासाठी एक राजकीय
बावनकुळे गल्लीबोळात फिरून अगला प्राईम मिनिस्टर कोण होना चाहिए हा प्रश्न कशाला विचारतायत?
व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्यामध्ये जबाबदारी जास्त आहे, आपल्या महिला संघटन मजबूत आहे.
जर सगळीकडे पालापाचोळ्याने सगळे विरोधक उडून जाणार असतील तर मग बावनकुळे गल्लीबोळात फिरून पुढचे पंतप्रधान कोण होणार हे विचारायची त्यांना गरज का भासते?
हे अजून कसं मजबूत करता येईल ते आपल्याला बघायचं. आणि महिलांमध्ये ती ताकद आहे, कारण आपण चुलीपर्यंत जाऊन प्रचार करतो, आपण चुलीपर्यंत जाऊन आपल्या पक्षाची विचारधारा.
त्याच्यातच त्याचं उत्तर आलं.